नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून अवकाळी पाऊस किंवा वळवाचा पाऊस व मौसमी वाऱ्यापासून मिळणारा पाऊस याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. अवकाळी पाऊस, गारपीट, विजा, को सोसाट्याचा वारा, शेतीचं नुकसान. गेले काही दिवस बातम्यामध्ये हे आणि असे शब्द तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकले असतील. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांना दरवर्षी अवेळी पावसाचा फटका बसतो. जनजीवन विस्कळीत होतं आणि त्यामुळे हजारो एकर शेतीचं नुकसान होतं. पण अवकाळी पाऊस म्हणजे नेमकं काय? तो कशामुळे पडतो? अवकाळी पावसाचं प्रमाण वाढतंय का? आणि त्यानं होणारं नुकसान टाळण्यासाठी काय करायला हवं यासाठी जाणून घेऊया. प्रथम अवकाळी पाऊस म्हणजे काय? अवकाळी पाऊस म्हणजे पावसाळ्याचा काळ सोडून पडणारा पाऊस. भारतात एक जून ते तीस सप्टेंबर हा नैऋत्य मान्सूनचा काळ मानला जातो. दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडू राज्यात ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान ईशान्य मान्सूनमुळे पाऊस पडतो. पण पाऊस काही माणसासारखं असं ठराविक वेळापत्रक पाळत नाही. त्यामुळे या तारखा थोड्या पुढे मागे सरकू शकतात. पण साधारणपणे आपल्या सोयीसाठी मान्सून पूर्व आणि नैऋत्य मान्सूनचा काळ हा महाराष्ट्रात पावसाळ्याचा ऋतू म्हणून ओळखला जातो आणि त्या पलीकडे पडणाऱ्या पावसाला अवकाळी पाऊस असे म्हणतात. इथे एक लक्षात घ्यायला हवं की अवकाळी असा शब्द प्रयोग रूढ झाला असला तरीही काही कुठली वैज्ञानिक संज्ञा नाही आणि पावसाळा सोडून इतर महिन्यात म्हणजेच हिवाळा किंवा उन्हाळ्यात कधीतरी पाऊस पडला हे नवं नाही, पण नेमका किती पाऊस या बाकीच्या महिन्यांमध्ये पडतो? अवकाळी पावसाचं प्रमाण काय आहे? भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार महाराष्ट्रात साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाऊस हा मान्सूनमुळे पडतो, म्हणजेच उरलेला पंधरा ते वीस टक्के पाऊस हा साधारण नोव्हेंबर ते एप्रिल या काळात पडतो. खालील आकृतीमध्ये बिगर मौसमी पाऊस पंधरा ते वीस टक्के हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे, तर मान्सूनचा पाऊस हा ऐंशी टक्के हा डार्क निळ्या रंगाने दाखवलेला आहे. हे महाराष्ट्रातील एकूण पावसाची टक्केवारी दाखवणारा नकाशा किंवा चित्र आहे. अवकाळी पाऊस कशामुळे पडतो याची वेगवेगळी कारणं असू शकतात. कधी एखाद्या मोठ्या वातावरणीय घडामोडीमुळे तर कधी स्थानिक पातळीवरील हवामानाच्या स्थितीमुळे पाऊस पडू शकतो. भारतीय द्वीपकल्पाच्या एका बाजूला अरबी समुद्र आणि दुसरीकडे बंगालचा उपसागर आहे. मान्सूनपूर्व आणि मान्सूननंतरचा काळ ह्या दोन्ही समुद्रामधला सायक्लोन सीझन आहे. म्हणजे या काळात इथे कमी दाबाचे पट्टे, वादळं, चक्रीवादळं तयार होतात आणि त्यांच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातही वादळी पाऊस पडू शकतो. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे ही महाराष्ट्रात हिवाळ्यात पाऊस पडू शकतो. वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजेच उत्तर भारतात पश्चिमेकडून येणारी वादळं किंवा झंझावात. हिवाळ्याच्या काळात येणाऱ्या या बदलामुळे काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात हिमवर्षाव होतो, तर उत्तर भारत, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रात पाऊस पडतो. समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि उत्तरेकडून येणारी थंड हवा एकमेकांनी भिडल्यानं फेब्रुवारी मार्चमध्ये महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो. उष्ण वारे आणि थंड वारे एकमेकांना भिडल्याने हवा वर जाते आणि उंच ढग निर्माण होतात. अशा क्युमुलोनिंबस नावाच्या ढगामुळे पाऊस पडतो. अशा ढगांची उंची खूप जास्त असेल तर त्यातून गारांची निर्मिती होते आणि त्या खाली कोसळल्यावर गारपीट होते.
काही हवामान तज्ज्ञांच्या मते एल निनो आणि ला निना अशा हवामानाच्या स्थितीमुळेही हिवाळ्यात पडणाऱ्या पावसावर परिणाम होऊ शकतो. कारणं वेगवेगळी असली तरी एक गोष्ट समान आहे. अशा पावसामुळे अनेकदा शेतीला फटका बसतो. विशेषतः फळबागा, ऊस, कांदा आणि रब्बी पिकांचं नुकसान होतं. गाव, शहरातलं जनजीवन आणि उद्योगावरही परिणाम होतो आणि कधीकधी मोठी आपत्तीही ओढवू शकते. अवकाळी पावसामुळे नुकसान टाळता येईल का? जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदलामुळे अवकाळी पावसानं होणारं नुकसान वाढू शकतं, असा अंदाज काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. अशा पावसाचं आणि गारपिटीचं पूर्वानुमान लावणं पूर्वी शक्य नसायचं, पण आता तंत्रज्ञान प्रगत झालं आहे. भारतीय हवामान विभाग त्याविषयी वेळोवेळी माहिती, अंदाज आणि इशारा जारी करत असतो.
I M डीच्या.
एमडीच्या अधिकृत वेबसाईटवरही त्याची माहिती दिली जाते. पण गेल्या काही वर्षांमध्ये अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानाचे आकडे पाहिले तर स्थानिक पातळीवर अधिक अचूक आणि वेळेत ही माहिती देणारी यंत्रणा उभारणं जास्त फायद्याचं ठरू शकतं. अवकाळी पावसामुळे शेतीतलं नुकसान टाळायची तर तज्ज्ञांच्या मते पिकांमध्ये विविधता आणणं, शेतीचा विमा, नुकसान झाल्यावर लवकरात लवकर पंचनामे करून मदत पुरवण्याची व्यवस्था अशा गोष्टींची गरज आहे. जेव्हा पावसाचे थेंब गडगडाटी वादळाने वरच्या दिशेने वातावरणातील अत्यंत थंड भागात वाहून जातात आणि गोठतात, तेव्हा गारा तयार होतात. गारांनंतर गारांच्या पृष्ठभागावर गोठलेल्या द्रव पाण्याच्या थेंबांशी टक्कर होऊन वाढतात. गारांचा पाऊस, हेलस्टॉर्म पडण्यामागे मुख्य कारण म्हणजे वातावरणातील तीव्र ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे अपड्राफ्ट. ढगांमध्ये पाण्याचे थेंब अत्यंत उंचीवर पोहोचतात.
जिथे तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते, तिथे हे थेंब गोठून बर्फाचे लहान कण बनतात. हे कण वरच्या दिशेने वाऱ्यासोबत फिरत राहतात, ज्यामुळे ते मोठे होतात आणि त्यांना बर्फाचे थर, लेयर्स जमा होतात. जेव्हा या बर्फाच्या कणांचे वजन जास्त होते आणि ते वादळांच्या ऊर्ध्वगामी प्रवाहासाठी खूप जड होतात, तेव्हा ते खाली पडू लागतात आणि त्यांनाच आपण गारा म्हणतो किंवा गारांचा पाऊस म्हणतो. अधिक माहितीसाठी क्युमुलोनिंबस ढग. गारांचा पाऊस प्रामुख्याने क्युमुलोनिंबस नावाच्या ढगामधून पडतो, जे प्रचंड मोठे असतात. ऊर्ध्वगामी प्रवाह. या ढगात तीव्र ऊर्ध्वगामी प्रवाह असतो, ज्यामुळे हवेचे कण आणि पाण्याचे थेंब वरच्या दिशेने जातात, जिथे ते गोठतात. गाराची वाढ. वरच्या दिशेने फिरत असताना गारा बर्फाच्या थरामध्ये वाढतात, ज्यामुळे त्या मोठ्या आणि जड होतात. पडणे. जेव्हा गारांचे वजन खूप जास्त होते, तेव्हा वादळांचा ऊर्ध्वगामी प्रवाह त्यांना वर धरू शकत नाही आणि त्या पृथ्वीकडे खाली पडतात. यालाच गाराचा पाऊस असे म्हणतात. जिल्हानिहाय सरासरी वळवाच्या पावसाचे प्रमाण. महाराष्ट्रात उन्हाळ्यात सर्वाधिक पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज व चंदगड तालुक्याच्या काही भागात शंभर ते एकशे तीस मिलीमीटर दरम्यान पडतो. दक्षिण मराठवाडा, पश्चिम विदर्भात पावसाचे प्रमाण पंचवीस ते पन्नास मिलीमीटर आहे. दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात पन्नास ते पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाचे प्रमाण आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यात सत्तर ते शंभर मिलीमीटर पावसाचे प्रमाण आहे. मौसमी वारे म्हणजे काय? पाऊस पडण्यासाठी वारा म्हणजेच हवा हाच महत्त्वाचा घटक आहे. वाऱ्यामुळे पृथ्वीच्या एका भागापासून दुसऱ्या भागाकडे उष्णता, आर्द्रता आणि अन्य बाबींचे वहन होते. भूपृष्ठावर जे वारे उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात म्हणजेच ऋतुमानानुसार आपल्या प्रवाहाची दिशा बदलतात, अशा वाऱ्यांना मौसमी वारे असे म्हणतात. मौसमी वाऱ्यांच्या निमित निर्मितीवर भूभाग आणि जलभागाच्या तापमानातील फरक, आंतर उष्ण कटिबंधीय केंद्रीभवन पट्टा स्थानबदल, एल निनो आणि ला निनासारख्या घटकांचा प्रभाव पडतो.
पाऊस नेमका कसा पडतो? पृथ्वीचे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध हे दोन भाग आहेत. उन्हाळ्यात उत्तर गोलार्धात कर्कवृत्तावर सूर्यकिरणे कमी जास्त प्रमाणात लंबरूप पडतात. त्यामुळे मध्य आणि आग्नेय आशियासह भारत, चीन आणि पाकिस्तानमध्ये तापमान जास्त असते. यामुळे मध्य आशियामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होते. याच काळात हिंदी महासागर आणि लगतच्या बंगालचा उपसागर व अरबी समुद्रात तुलनात्मकरित्या शीत आणि हवेचा जास्त दाब विकसित होतो. या कमी दाबाच्या प्रदेशाकडे दक्षिणेकडील जास्त दाबाच्या प्रदेशाकडून वारे वाहू लागतात. हे वारे समुद्रावरून जमिनीकडे वाहत असल्याने या वाऱ्यांना खारे वारे असे म्हणतात. हे बाष्पयुक्त वारे महासागरावरून वाहताना मोठ्या प्रमाणात आर्द्रता आणतात आणि भूपृष्ठावरून वाहताना वरच्या दिशेने जातात. त्यामुळे वारे जसजसे वर जातात तसतसे त्यांची बाष्पधारण क्षमता कमी होते. या वाऱ्यातील बाष्पाचे घनरूप पाण्यात रूपांतर होते आणि पाऊस पडू लागतो. भारतामध्ये पावसाळा हा एक जूनपासून ते पंधरा जुलैपर्यंत संपूर्ण भारतभर पसरतो. प्रामुख्याने केरळमध्ये प्रथम नैऋत्य मोसमी पाऊस सुरू होतो आणि तेथून तो हळूहळू पाच जून, दहा जून, पंधरा जून, पंधरा जुलैपर्यंत संपूर्ण देशभर पसरतो. यालाच मान्सून पाऊस असे म्हणतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.